Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला पाहू चोवीस किचन टिप्स. टीप क्रमांक एक, भात खाताना पाणी पिल्याने केस गळती चालू होते, तसेच खोकला देखील होतो. दोन, रोज सकाळी रिकाम्या पोटी एक लसूण पाकळी खा, हृदयासंबंधित आजार दूर होतील. टीप क्रमांक तीन, ज्वारीची भाकरी बनवताना पीठ जुने झाले असेल, भाकरी बनवताना मोडत असेल तर पीठ मळताना त्यामध्ये एक चमचा गव्हाचे पीठ किंवा एक चमचा शिजलेला भात घालावा. यामुळे पिठाला चिकटपणा येतो आणि भाकरी मोडत नाही. चार, अन्न सारखं सारखं गरम केल्याने त्यातील पोषक घटक निघून जातात आणि आपल्या शरीरावर या अन्नाचा काही परिणाम होत नाही. पाच, केस पांढरे पडू नये यासाठी काळे तिळाचे सेवन करावे. सहा, केसांच्या मुळाशी तिळाचे तेल लावल्याने केस अजिबात गळणार नाहीत, त्याचबरोबर केसांची लांबी देखील झटपट वाढू लागेल. टीप क्रमांक सात, तांदूळ शिजवण्यापूर्वी फक्त एकदाच धुवावा. अधिक वेळा धुतला तर त्यातील व्हिटॅमिन बी नाहीसे होते. तसेच जर आपण भात कुकरमध्ये न लावता तसाच करणार असाल तर पाणी अगदी योग्य प्रमाणात घालावे. जास्त पाणी घातले भात उतू जाऊन भातातील व्हिटॅमिन बी कमी होते. आठ, जर तुम्हाला पोटाची सर्व चरबी कमी करायची असेल तर चपातीबरोबर कच्चा कांदा खा. टीप क्रमांक नऊ, जर तुमचे हाडे दुखत असतील किंवा अंग दुखत असेल तर रात्री झोपताना एक ग्लास दुधाबरोबर सुंठ पावडर घ्या, यामुळे अंगदुखी कमी होते. टीप क्रमांक दहा, चामकिळीपासून मुक्ती मिळवण्यासाठी मध आणि चुना एकत्रित करून चामकिळीवर लावा, हे हळूहळू सुकून गळून पडतात. टीप क्रमांक अकरा, मखाना दुधात उकळून दररोज खाल्ल्याने हात, पाय, गुडघे आणि कंबरदुखी कमी होते, हाडे मजबूत होतात आणि अशक्तपणाही दूर होतो. बारा, लठ्ठपणाची समस्या आहे त्यांनी आहारामध्ये शिमला मिरची व काकडीचे सेवन करावे. टीप क्रमांक तेरा, डाळिंबाच्या सालीपासून बनवलेला चहा प्यायल्याने सर्दी असेल तर ती लवकर बरी होते. टीप क्रमांक चौदा, पोट साफ होत नसेल तर रात्री एरंडेल तेल कोमट दुधात चार ते पाच थेंब घ्या, यामुळे बद्धकोष्ठतापासून आराम मिळतो. टीप क्रमांक पंधरा, रात्री झोपताना कधीही थंड पाणी पिऊ नये, हार्ट अटॅक येण्याचा धोका अनेक पटीने वाढतो. सोळा, चष्म्याचा नंबर कमी करायचा असेल तर दररोज एक चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यातून घ्यावे. टीप क्रमांक सतरा, कांदे तळून घ्यायचे असल्यास ते चिरून लगेच पिळून काढावे व तळावे, म्हणजे लवकर तळले जातात. टीप क्रमांक अठरा, काळी मिरीच्या काड्याने चार पाच वेळा गुळण्या केल्याने हिरड्यांची सूज बरी होते, यामुळे दुखणे देखील थांबते.
टीप क्रमांक एकोणवीस, एक चिमूट वाटलेल्या लवंगाचे चूर्ण पाण्यात विरघळून प्यायल्यास गॅस बाहेर निघून जाईल, यामुळे पोटाचे दुखणे बरे होईल. टीप क्रमांक वीस, नेहमी चिरतरुण राहण्यासाठी सतत बाहेरचं खाणं, उशिरा झोपणं या सवयी आवर्जून टाळाव्यात. टीप क्रमांक एकवीस, आंघोळीच्या पाण्यात थोडंसं मीठ घालून आंघोळ केल्याने आखडून गेलेलं अंग मोकळे होण्यास मदत होते. टीप क्रमांक बावीस, दुर्वांचा रस एक चमचा या प्रमाणात दररोज सकाळी प्यायल्यास थांबलेली मासिक पाळी मोकळी होते. टीप क्रमांक तेवीस, संपूर्ण शरीरावरील मळ काढण्यासाठी आंघोळ करण्यापूर्वी दोन कप दुधात दोन चमचे कॉफी पावडर मिसळून संपूर्ण शरीरावर मसाज केल्यास त्वचा उजळते आणि मऊ होते. चोवीस, पावभाजी करताना मसाला कांद्यावर परतून मग त्यावर इतर भाज्या घालाव्या. मसाल्यांचा रंग आणि चव दोन्ही छान उतरतो. चोवीस, साखर भरून ठेवताना डबा चांगला कोरडा असावा, मात्र गरम नसावा. कोरडा करण्यासाठी डब्यात मीठ घालून चांगले फिरवून घ्यावे, म्हणजे जो काही ओलसरपणा असेल तो शोषला जाईल. मग स्वच्छ कपड्याने नीट पुसावे आणि साखर भरावी. साखरेत लवंग घालून ठेवल्यास मुंग्या होत नाहीत. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.